हाय गायज, Preranachi Duniya चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे शनिवार, उद्या आहे रविवार आणि उद्या आहे होळी आणि त्यासाठीच आम्ही करत आहे शूट. तसं तर मी पिलूचं प्रत्येक सण आला किंवा त्याचे काही माइलस्टोन्स आहेत, 1 मंथ 2 मंथ त्याचं शूट करत असते. मग म्हटलं उद्या होळी आहे तर त्याचं पण शूट आपण करू. बघा पिलूला मस्त क्यूट असा ड्रेस घातलेला आहे, तिला असा खूप छान दिसतोय. आणि होळी असं लेटर लिहिलेलं आहे. बघा आम्ही कसं शूट करणार आहे ते. आणि ॲज युजल माझ्या मदतीसाठी आहेत किट्टू मॅडम. मी आणि किट्टू मॅडम मिळून हे शूट करत आहोत. तर तुम्ही बघा आम्ही कशी थीम केलेली आहे आणि अर्जुन कसा दिसतोय. हे बघा अर्जुन कसा क्यूट दिसत आहे. अर्जुन ओ, काय करायचे? शूट करायचे तुझं? हो. आणि बघा ही आहे अशी थीम. आम्ही व्हाईट बॅकग्राऊंडवरती असं होळी लिहिलेलं आहे आणि त्याच्यावर आता पिलूला ठेवून फोटोशूट करणार आहे. बघा अर्जुन आता मस्त मध्ये असा बसलेला आहे आणि असं फुल होळी दिसत आहे. आता आम्ही त्याचे फोटोज क्लिक करतो. अर्जुन का म्हणायचो? ओ ओ बोलतो. ओ अर्जुन, हे Arjun, Arjun. Hi guys, this is next day आणि आज आहे होळी. तुम्हाला सगळ्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. मला माहिती आहे हा ब्लॉग तुम्ही दुसऱ्या दिवशी बघत आहात, बट तरी आज मी शुभेच्छा देते. मी झालेले आहे रेडी. काल रात्रीपासून मी काही शूट नाही केलं कारण माझी पण तब्येत थोडीशी ठीक नव्हती आणि पिलू पण थोडासा किरकिर करत होता. मग जसं मी होळीचं त्याचं शूट केलं त्याच्यानंतर मग परत काहीच शूट करायला मला वेळ नाही मिळाला. आता डिरेक्टली मी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी शूट करत आहे.
मराठी कॅलेंडरमधला शेवटचा महिना फाल्गुन आणि त्यातल्या पौर्णिमेला येणारा सण म्हणजे होळी. देशभरामध्ये वेगळ्या वेगळ्या ठिकाणी साजरी करण्याची पद्धत, परंपरा वेगळी वेगळी आहे. पहिल्या दिवशी होळी दहन केली जाते आणि दुसऱ्या दिवशी एकमेकांना रंग लावले जातात. रंगांची होळी खेळली जाते, त्याला धुलिवंदन म्हणतात. होळीला शिमगा असेही म्हटले जाते. दुष्ट प्रवृत्ती, वाईट अमंगल विचार याचा नाश करून चांगली प्रवृत्ती, चांगले विचार अंगी बाळगावे हा या सणामागचा उद्देश आहे. होळी साजरी करण्यामागे काय इतिहास आहे? हिरण्यकश्यप नावाचा एक राजा होता, जो स्वतःला खूप बलवान समजायचा. स्वतःच्या अहंकारामुळे तो देवतांची घृणा करायचा. तसेच त्याला देवतांचा देव भगवान विष्णू ह्याचे नाव ऐकणे देखील पसंत नव्हते. परंतु त्याचा पुत्र प्रल्हाद हा भगवान विष्णूचा परमभक्त होता. हे हिरण्यकश्यपला अजिबात पसंत नव्हते. तो वेगळ्या वेगळ्या प्रकारे त्याला घाबरवण्याचा प्रयत्न करत असे, जेणेकरून पुत्र प्रल्हाद भगवान विष्णूची भक्ती करणे सोडून देईल. परंतु प्रल्हाद त्याला न डगमगता विष्णूच्या प्रती लीन होत असे. त्याला सगळ्यांना कंटाळून राजाने एक योजना बनवली. त्यानुसार आपली बहीण होलिका, जिला वरदान मिळाले होते की ती आगीवर विजय प्राप्त करू शकते, तसेच कोणतेही आग तिला जाळू शकत नाही. राजाने होलिकेला भक्त प्रल्हादला घेऊन अग्नीच्या चितेवर बसण्याचे सांगितले. प्रल्हाद आपल्या आत्यासोबत अग्नीच्या चितेवर बसला व भगवान विष्णूच्या नामस्मरणात लीन झाला. थोड्याच वेळात होलिका जळायला लागली आणि आकाशवाणी झाली. त्यानुसार होलिकेला आठवले की आपल्या वरदानामध्ये असेही सांगितले होते, जेव्हा ती वरदानाचा दुरुपयोग करेल तेव्हा ती स्वतः जळून जाईल. भक्त प्रल्हादला अग्नी काहीही करू शकली नाही, मात्र होळिका अग्नीत जळून भस्म झाली. अशा प्रकारे लोकांनी उत्सव साजरा केला आणि तो दिवस होळीदहन म्हणून साजरा केला जाऊ लागला आणि दुसऱ्या दिवशी रंगांची उधळण केली जाऊ लागली. अशा प्रकारे होळी हा सण साजरा केला जातो. होळीला नैवेद्य म्हणून पुरणपोळी केली जाते. आणि इकडे आहे आमची पणजी आजी. <laughs> कितवी होळी असेल तुझी? किती वर्ष झाली?
त्याला काय माप आहे बी?
तेच की.
80, 85.
85 झाले असतील.
होय. आता बाबासनी मरूनच 3 वर्ष.
अच्छा. आई बसलेले बाहेर तिच्या फेवरेट जागी. सो गाईज, होळीची पूजा झालेली आहे. होळीची पूजा जेव्हा चालू होती तेव्हा पिलू झोपलेला होता. त्याला संध्याकाळची आंघोळ घालतात, तर आंघोळ झाल्यावर मस्त झोपलेला होता आणि त्याला बाहेर पण नाही नेलं. तर आता थोड्या वेळाने करेल जेवण. ह्या आता अशा टाईपच्या टिमक्या आहेत. आम्ही लहान होतो तेव्हा वेगळ्या टाईपच्या टिमक्या असायच्या. आता त्यांनी हे खूप असं फॅन्सी आणि कलरफुल बनवलेलं आहे, जेणेकरून लहान मुलांना आवडेल.
The next day.
ही आहे माझी चुलत आत्या रेखा आत्या, जी अर्जुनला भेटायला सकाळी आलेली होती आणि ते दोघं मस्त गप्पा गोष्टी करत होते. सो ह्या नोटवरती हा व्लॉग मी इथंच थांबवते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.